दुसरीकडे संदीप क्षीरसागर प्रतिक्रिया देत आहेत.
एक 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 मिनिट. आज आमचा जिल्हा जसंच काल हे फोटो व्हायरल झाले त्या चार्जशीटमध्ये, एक मिनिट, जसेच हे फोटो व्हायरल झाल्यानंतर आमच्या जिल्ह्यामध्ये परिस्थिती, लोकांनी जेव्हा हे फोटो सोशल मीडियावरती बघितले, मीडियावरती बघितले, आज पूर्ण जिल्हा आमचा बंद आहे. आणि मी कालपासून रात्री 12 वाजता SP साहेबाला बोललो, आताही SP साहेबाला बोलतो. लोकांच्या भावना ह्या तीव्र झालेल्या आहेत. आज पहिल्यांदाच संतोष अण्णा देशमुख कुटुंबियांची सुद्धा मागणी आहे की धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा हा घेतला पाहिजे.
परंतु उशीर झालाय का?
राजीनामा झालेला आहे, आता भूमिका काय आहे?
खंडणीची बैठक जी आहे ती धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरती झालेली आहे.
हे बघा, राजीनामा नक्कीच घ्यायला उशीर झालेला आहे आणि पण लोक आता रस्त्यावरती उतरणं चालू केलंय. मागच्या वेळेस सुद्धा जेव्हा गुन्हा दाखल करायला किंवा जो मास्टर माइंड आहे वाल्मिक कराड ह्यांना मुख्य आरोपी करा म्हणून जेव्हा लोक रस्त्यावर उतरले होते, 1 लाखापुढे लोक रस्त्यावरती बीड जिल्ह्यामध्ये उतरले होते. आणि राजीनामा जर झाला नाही तर हीच परिस्थिती परत एकदा बीड जिल्ह्यामध्ये दिसून येईल.
परंतु सुरेश धस म्हणतात की खंडणीची बैठक जी आहे ती सातपुडा बंगल्यावरती, धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरती झालेली होती, त्यामुळे याचं कनेक्शन आहे म्हणून.
मूळ आरोप असा आहे की खंडणीमुळे ही हत्या झाली, खंडणीमुळे हत्या झाल्याचा आरोप आहे, चार्जशीटमध्ये सुद्धा उल्लेख आहे. त्यामुळे ही बैठक जर सातपुड्यावर झाली असेल तर धनंजय मुंडेंना यामध्ये सहआरोपी करावं अशी मागणी होते.
सह आरोपी आहेत का?
तुम्ही याला सहमत आहात का?
हे बघा, जर ही खंडणीची जे धस अण्णा बोलले आहेत, मी बघितलं नाही पण आपल्याच माध्यमातून मला कळत आहे, ते काहीतरी पुरावे असल्याशिवाय बोलणार नाही. तसं जर असेल तर त्यांना सहआरोपी केलं पाहिजे.
राजीनामा हा जायला उशीर झाला का आणि सगळ्या सरकारच्या
हे बघा, जेव्हा नागपूरमध्ये अधिवेशनामध्ये हा विषय जेव्हा मी मांडला होता आणि माझ्यासोबत पहिल्यांदा असं दिसलं, तुम्ही बघितलं असेल की सत्ताधारी पक्षांनी सुद्धा हा विषय मांडला. ह्याची वस्तुस्थिती सर्वांनी बघताना ज्या पद्धतीने या कुटुंबावरती अन्याय झालाय, सर्व सभागृहामध्ये या विषयावरती बोलले, सरकारने सुद्धा त्याची दखल घेतली. आणि जेव्हा पोलीस प्रशासन मधले SPची बदल झाली, CIDची चौकशी लागली, चौकशी लागल्यानंतर जे काही कालपर्यंत तपास आम्ही बघितला, आमचं सर्वांचं
एकीकडे संदीप क्षीरसागर आपण बघतोय प्रतिक्रिया देत आहेत. संदीप क्षीरसागर यांचं असं म्हणणं आहे की जर खरंच खंडणी प्रकरणामध्ये, या संपूर्ण प्रकरणामध्ये मुंडेंचा काही हात असेल तर त्यांना देखील सह आरोपी करायला हवंय.